महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेखक, वक्ते, सामाजिक कार्यकर्ते व संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक प्रेमकुमार बोके यांची गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीच्या छत्रपती शाहू महाराज अध्ययन समिती मंडळावर निवड झाल्याबद्दल बहुजन इंडिया न्यूज टुडे सोबत खास बातचीत.
मी मागील जवळपास सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून मराठा सेवा संघाच्या चळवळीच्या माध्यमातून या संपूर्ण बहुजन चळवळीशी जुळल्या गेलेलो आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांनी एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला मराठा सेवा संघाची स्थापना केली आणि त्या माध्यमातून समस्त बहुजन समाजाला घेऊन चालण्याचा जो विचार दिला तो आम्हाला आवडला आणि मग हळूहळू हळूहळू आम्ही या चळवळीशी जुळल्या गेलो आणि त्याच माध्यमातून मराठा सेवा संघाचा एक कक्ष असलेला तरुणांचा संभाजी ब्रिगेड, त्या संभाजी ब्रिगेडसोबत मी जवळपास मागच्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या परिवर्तनवादी विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करीत आहे.
जय भीम, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण मुलाखत घेणार आहोत सुप्रसिद्ध व्याख्याते, लेखक, वक्ते आणि समाजसेवक प्रेमकुमारजी बोके यांच्यासोबत खास मुलाखत करणार आहोत. माझ्यासोबत आहेत प्रेमकुमारजी बोके. नमस्कार सर, जय जिजाऊ.
जय भीम, जय जिजाऊ.
अ, सर, सर्वप्रथम आपलं अभिनंदन की आपली गोंडवाना अ, जे विद्यापीठ आहे गडचिरोलीतील, त्या ठिकाणी छत्रपती शाहूजी महाराज अध्ययन केंद्रावर आपली जे समितीवर निवड झाली त्याबद्दल आपलं आमच्या चॅनलतर्फे आपलं अभिनंदन.
धन्यवाद मनोज भाऊ. बहुजन न्यूज इंडिया चॅनलचे मी या ठिकाणी धन्यवाद देतो, तुमचे सुद्धा आभार मानतो.
अ, सर, आपलं जे निवड झाली, आपल्या जे उल्लेखनीय कार्य आहे फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज, संपूर्ण महाराष्ट्राभरमध्ये आपण अ, वक्ते म्हणून प्रसिद्ध आहात, पूर्ण महाराष्ट्राभर फिरता, तर आपल्याला काय अनुभव आला या चळवळीचा?
मी मराठा सेवा संघाच्या चळवळीमध्ये मागील सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून काम करतो. मराठा सेवा संघाचे संस्थापक आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांनी मराठा सेवा संघाची एक सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला स्थापना केली आणि त्यानंतर मी काही वर्षानंतर या चळवळीशी जुळला गेलो आणि तेव्हापासून हळूहळू हळूहळू सेवा संघाच्या चळवळीमध्ये हे जे सगळे परिवर्तनवादी विचार आहे या विचारांसोबत जुळल्यानंतर काम करता करता हळूहळू महाराष्ट्रामध्ये लोकांसोबत परिचय होत गेला. व्याख्यानाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र अनेकदा फिरता आला, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या सगळ्या गोष्टींचा परिचय झाला आणि त्या माध्यमातून ही जी फुले शाहू आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, संतांची जी महाराष्ट्राची महान परंपरा आहे ती परंपरा समजून घेत खरे आपल्याला याच परंपरेचा, याच विचारांचा वारसा लाभलेला आहे आणि त्याचीच या महाराष्ट्राला, या देशाला गरज आहे, ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि म्हणून तेव्हापासून मी आतापर्यंत याच मराठा सेवा संघाच्या संभाजी ब्रिगेडच्या चळवळीच्या माध्यमातून समस्त परिवर्तनवादी पुरोगामी चळवळीसोबत जुळल्या गेलेला आहे.
आपण पुरोगामी विचाराशी जुळलेले आहेत, पण ही प्रेरणा नेमकी कुणापासून भेटली, कशी भेटली?
तर ही प्रेरणा म्हणजे मी सुरुवातीपासूनच आमचं जे गाव आहे, जन्मभूमी, तर ही वरखेड आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे जे गुरु होते आडकोजी महाराज यांचं ते गाव आहे आणि त्यामुळं त्या गावातच आमचं सगळं बालपण गेल्यामुळे आणि त्याच ज्या शाळेत तुकडोजी महाराज शिकले जिल्हा परिषदच्या, त्याच शाळेत मी सुद्धा शिकलो. आणि आमचे वडील सुरुवातीपासूनच गुरुदेव सेवा मंडळाच्या विचारामध्ये काम करत असल्यामुळे वडिलांपासूनच त्या विचारांची प्रेरणा घेतली आणि तेव्हापासून तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांच्या विचारांचा प्रचार प्रसार करता करता, अध्ययन अभ्यास करता करता फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामध्ये आलो आणि गुरुदेव सेवा मंडळाचंच काम करता करता मराठा सेवा संघाच्या चळवळीमध्ये जोडल्या गेलो. आणि मग मराठा सेवा संघाच्या चळवळीत जोडल्यामुळे आणखी विचाराला धार आली, वाचन वाढलं, लेखन वाढलं आणि त्या माध्यमातून व्याख्यानं देता देता लिखाणाची सुरुवातीपासूनच सवय होती, लिखाण मी आधीच करत होतो, परंतु या चळवळीत आल्यामुळं लिखाण वेगळ्या पद्धतीनं, पुरोगामी पद्धतीनं होत गेलं आणि व्याख्यानासोबतच लिखाणाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात मला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली आणि सगळ्या लोकांनी एक आपला पुरोगामी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मला चांगल्या पद्धतीनं प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, वेळोवेळी सहकार्य केलं. अनेकदा काही ठिकाणी जो विरोध झाला किंवा काही ठिकाणी बरेचसे असे विरोधाचे मोठमोठे प्रसंग आले, त्यावेळी सगळ्या पुरोगामी चळवळीतील लोकांनी मला सहकार्य करून या सगळ्या संकटामधून बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे.
महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, परंतु या महाराष्ट्रामध्ये असं असताना सुद्धा विद्यापीठावर तुमची निवड झालेली आहे. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन केलंच आहे, परंतु काही विद्यापीठामध्ये आपले लोक विचाराचे लोक नाही आहेत, त्यामुळे ते घर मिश्रण होत आहे, मनुवादी विचारसरणी त्यामध्ये रुजण्याचा ते प्रयत्न करत आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
तर विद्यापीठामध्ये आपले लोक नाहीच आणि आपल्या जातीचे लोक आहे अनेक विद्यापीठामध्ये, पण ते मतीचे नाही, आपल्या विचाराचे नाही. आपल्याला जातीपेक्षा विचाराच्या लोकांची आवश्यकता आहे. त्या गोंडवाना विद्यापीठामध्ये आमचे मित्र आहे संभाजी ब्रिगेडचे, आमचे सहकारी वक्ते आहे डॉक्टर दिलीप चौधरी आणि ते त्या ठिकाणी सिनेट मेंबर आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांना वाटते की बा आपल्यासारखे काही लोक या विद्यापीठामध्ये आले पाहिजे आणि त्या माध्यमातून परिवर्तनवादी विचारांचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि त्यांच्या सहकार्यानं मला त्या ठिकाणी जाण्याची संधी प्राप्त झाली. आणि अशाच प्रत्येक विद्यापीठात जर आपले लोक गेले, वेगवेगळ्या अध्यासनावर त्यांची निवड झाली, तर निश्चितपणे विद्यार्थ्यांना आवश्यक असलेला जो परिवर्तनाचा, विज्ञानवादाचा, बहुजनवादाचा विचार आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास फार मोठ्या प्रमाणात मदत होईल.
छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि छत्रपती शाहूजी महाराजांचे जे कार्य आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी केलेले आहेत, सर्वांना माहीत आहे, परंतु सध्या त्याच्या कार्यावर पावलं उचलत सरकार उचलत नाही आहे, यावर आपण काय म्हणाल?
महाराष्ट्रात सरकार कोणाचंही असो, ते नेहमी फुले शाहू आंबेडकरांचा विचार किंवा फुले शाहू आंबेडकर ह्या नावाचा नेहमी उठता बसता जयघोष करते, उद्बोध करते, पण काम मात्र या महापुरुषांच्या विचारांच्या विरोधात करते. सध्याचंही सरकार त्याच पद्धतीचं आहे, मग ते महाराष्ट्राचं असो की केंद्राचं असो, हे सरकार मनुवादी विचारधारेचं आहे. या सरकारला सर्वधर्म समभाव फक्त तोंडामध्ये आहे, प्रत्यक्ष कृतीमध्ये काही नाही. हे सरकार एका जातीचा धर्माचा विचार करते, परंतु सगळ्या लोकांना घेऊन चालण्याचा जेव्हा विचार येतो तेव्हा त्यांना चालत नाही. बाबासाहेबांचा एकीकडे उदो उदो करायचा, जय जयकार करायचा आणि दुसऱ्या बाजूला मात्र बाबासाहेबांच्या संविधानाला जाहीरपणे विरोध करायचा. या देशाच्या राजधानीमध्ये बाबासाहेबांचं संविधान पंतप्रधान कार्यालयाच्या जवळ जाहीरपणे जाळलं गेलं, पण जे प्रधानमंत्री संसदेमध्ये संविधानाच्या समोर झुकतात पण संविधान जाळल्यानंतर मात्र एक शब्दही काढत नाही. अशा प्रकारे दुटप्पी भूमिका सगळीकडे या देशामध्ये सुरू आहे. आणि त्यामुळे जरी आपण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा म्हणत असलो तरी फुले शाहू आंबेडकरांचा विचार मात्र महाराष्ट्रातून नष्ट करण्याचं, उद्ध्वस्त करण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि म्हणून आपण पाहतो की वेळोवेळी आमच्या महापुरुषांचा अपमान, या बाबासाहेब असतील, शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, यांचा वेळोवेळी अपमान आपल्या राज्यात सुरू आहे. आणि फार मोजके लोक, चळवळीतले लोक या विरुद्ध आवाज उठवतात, बाकी लोक मात्र चुपचाप आहे. तरी सुद्धा आपण चळवळीच्या माध्यमातून आपण सगळे फुले शाहू आंबेडकर विचारधाराचे मंडळी आहे, एकत्र येऊन निश्चितपणे आवाज उठवून या महाराष्ट्राला पुन्हा नव्या वळणावर नेण्याचा, चांगल्या वळणावर नेण्याचा प्रयत्न करण्यासाठी कटिबद्ध राहू.
माझ्यासोबत होते प्रेमकुमारजी बोके. यांचं असं म्हणणं आहे, फुले शाहू आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, परंतु इथं पुरोगामी विचारसरणी ही नुसार वागत नसल्यामुळे हे संपूर्ण बहुजन समाज हा म्हणजे मागे चाललेला आहे आणि त्यामुळेच आपल्या समाजाची अधोगती होत आहे. सोबत होते प्रेमकुमारजी बोके. सर, तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन.
आपण आपली निवड जी गोंडवाना विद्यापीठावर झालेली आहे त्याबद्दल आपलं अभिनंदन.
धन्यवाद.
त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेडच्या नागपूर आणि वर्धाच्या निरीक्षक म्हणून आपली निवड झाली आहे, पुन्हा एकदा अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद मनोज भाऊ आणि बहुजन न्यूज इंडिया चॅनलचे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.